Coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये पहिलं वाक्य आहे, तू इथे कशामुळे आला आहेस? तू इथे कशामुळे आला आहेस? तू इथे कशामुळे आला आहेस? Question mark. What bring you here? What bring you here? What bring you here? Question mark. What bring, bring, B R I N G S, brings you here. Second sentence, who, तो कोण आहे? तो कोण आहे? तो कोण आहे? Who is he? Who is he? Who is he? Who is he? तो कोण आहे? नंबर 3, तुम्हाला अजून पाहिजे का? तुम्हाला अजून पाहिजे का? तुम्हाला अजून पाहिजे का? Do you want more? Do you want more? Do you want more? Do you want more? तुम्हाला अजून पाहिजे का? नंबर 4, तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात? Who are you? Who are you? Who are you? Who are you? तुम्ही कोण आहात? नंबर 5, तुझे वडील कुठे आहेत?
तुझे वडील कुठे आहेत? तुझे वडील कुठे आहेत? Where is your father? Where is your father? Where is your father? तुझे वडील कुठे आहेत? नंबर 6, वेडा आहेस का? वेडा आहेस का? वेडा आहेस का? Are you crazy? Are you crazy? तू वेडा आहेस का? नंबर 7, तुम्ही मला ते का विचारत आहात? 7, तुम्ही मला ते का विचारत आहात? तुम्ही मला ते का विचारत आहात? Why are you asking me that? Why are you asking that? Question mark. Why are you asking that? Why are you asking that? Asking me that. Me. Why are you asking me that? मला ते का विचारत आहात? नंबर 8, तुला समजले आहे का? तुला समजले आहे का? Have you got it? Have you got it? Have you got it? Have you got it? तुला हे समजले का? Number 9, have you got it? तुला समजले आहे का? नंबर 9, तू खोटे बोलत आहेस. तू खोटे बोलत आहेस. तू खोटे बोलत आहेस. तू खोटे बोलत आहेस. Are you lying? Are you lying? Are you lying? तू खोटे बोलत आहेस.
नंबर 10, मी काय खाऊ? मी काय खाऊ? मी काय खाऊ? मी काय खाऊ? What do I eat? What do I eat? What do I eat? What do I eat? मी काय खाऊ? या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि त्याचबरोबर जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.